नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या गावरान चव या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहे काळ्या मसाल्याची मटकीची भाजी. तर मटकीची भाजी कशी करतात ते आज मी आणि अक्का तुम्हाला सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर चला सुरू करूया.
मटकीच्या भाजीला काय काय साहित्य घेतलं ते पाहू आपण आता. घरचा आपला काळा मसाला घेतलाय, हे कांदा मसाला आहे, थोडीशी हळद घेतली, थोडीशी आपण एक चमचा जिरे घेतलेत, मोहरी, चवीनुसार मीठ घेतलंय, 2 कढीपत्त्याचे पानं, खोबरं घेतलंय थोडंसं, का अद्रक घेतली, एक लसूण घेतलाय, 2 कांदे भाजून घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, एक टमाटर घेतलं, एक कांदा घेतलाय आणि एक वाटीभर शेंगदाणे घेतले.
तर आता आपण कढईत आपली शेंगदाणे भाजून घेऊ. घ्या इकडं आली का भाजायला.
तोपर्यंत आता तू कांदा हे कापून घे, टमाटर कांदा कापून घे.
कढई आपली चांगली गरम झालेली आहे. शेंगदाणे टाकले की लगेच भाजायला लागले. तर आता आका शेंगदाणे भाजतात तोपर्यंत मी एक कांदा आणि एक टोमॅटो चिरून घेते.
मस्त आता हे शेंगदाणे आपले भाजलेत लालसर. आता आता आपण हे काढून घेऊ. आता
हे बघा, असा बारीक टोमॅटो चिरून घ्यायचा आपल्याला. टोमॅटो चिरायचा झालाय आपला. आता आपण हे कांदा चिरून घेऊ. आता कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा.
आता आपले शेंगदाणे भाजून घेतले, तोपर्यंत कांदा चिरूसर आपण शेंगदाणे कुटून घेऊ. आता मस्त आपल्याला बारीक शेंगदाणे कुटून घ्यायचे. आता आपले शेंगदाणे बारीक झाले तर आपण चुलीमध्ये भाजून घेतलेले कांदे आता त्याच्यात घालून बारीक करून घेऊ. आता
आता शेंगदाणे बारीक झाले तर आपल्याला भाजलेले कांदे त्यात कुटून घ्यायचे.
आता कुटून घ्यायचे त्याच्यामध्ये. आता
तोपर्यंत मी हा लसूण सोलून घेते.
आता आपलं ना शेंगदाणे 2 कांदे भाजलेले हे कुटून बारीक झाले. आता आता आपण हे काढून घेऊ. आता मस्त आपले बारीक झाले हे. आता हे अद्रक खोबरं कुटून घेऊ आता आणि लसूण.
तर
आधी खोबरं बारीक करून घेऊ.
मंडळी, अक्काची आणि सोनालीची रेसिपी तुम्हाला कशी वाटती कमेंट करून नक्की सांगा. आपण सगळ्या रेसिपी शेतातच बनवतोय बरं का. आणि मंडळी इथं बाजूलाच आहे ना आमच्या इथं एक सीताफळीचं झाड आहे, तर सीताफळ पण आपण तोडूयात. सोनाली तोडते का सीताफळ? लय छान आहे बघ, पिकलेलं मला खाऊ वाटलंय. तर मंडळी आता आपण सीताफळ पण तोडूयात.
ते ना
ते बघ किती भारी छान सीताफळ आहे. इकडं पण सीताफळ आहे बरं का भारी. तर मंडळी हे बघा, तुमची वहिनी इंग्लिश सीताफळीच्या झाडावर पडशील बरं का. तर मंडळी हे बघा एकदम लाल भडक असं सीताफळ आहे. पिकलेलं आहे का रे? बघ बरं,
काय नाही. हा पिकलेलं.
पिकलेलं सीताफळ सापडले आपल्याला एकदम. हे बघा, याला रानमेवा म्हणायचं, रानमेवा.
हातापाशी
अजून एक आहे
हो, अजून एक सीताफळ आहे.
पलीकडून खवाट्यापाशी बघ ना, ते खवाट्यापाशी.
पिकलेलं आहे ते पण.
हा पिकलेलं आहे.
तर मंडळी हे बघा सीताफळं पिकलेले आहेत आणि वर पण भरपूर सीताफळं पिकलेले आहेत, ते पण आपण काढूयात. तर आजच्या रेसिपी बरोबर सीताफळं खायची पण मजा येणार आहे बरं का. बस आता बस. तर मंडळी ही बघा गावरान सीताफळे आपल्या शेतातली. आणि हे बघा कशी सीताफळ पिकलेत. हे तर एकदम भेगाळलं आहे पूर्ण. आणि वरती पण भरपूर सीताफळ आहेत. आता सोनालीने 2-3 तोडलेत, आता मी पण काही तोडतो.
चला आता घाला करून.
ते समोर तुमच्या वरती, ते ते डोक्यावर, हा ते मोठं.
कुठे रे हे जरा थांबा एक मिनिट काढतो मी, पुरायचा नाही माझा. इकडे बी लय मोठे पिकलेले आहेत रे, इथं पण आहे. वरच येतो थोडंसं,
हळू
नको येऊ दे.
एकच मिनिट. माझ्या वजाने खाली सीताफळ नाही पिकलेलं नाही आहे, वर राहिलं पिकलं
ते नाही, ते समोर समोर ते ते 2-3 दिसतात ना.
हे का
हा हा ते ते वरच मोठं
नाही, कच्चं आहे.
कच्चं आहे.
अय्या, हे दुसरं तुटलं बारक. आहे, पाऊस येतो काय काय ना.
हा ना.
मंडळी शेतात रेसिपी चालू आहे आणि तुम्ही बघितलं आता सीताफळ तोडून आणले. सोनाली सीताफळ खायले. बस बस एकच बस.
हे छान आहे का?
तर हे पण पिकलेलं आहे, हे पण चांगलं.
हे जास्त पिकलेलं. तुम्हाला खायचं?
अरे हे कमी पिकलेलं आहे, हे इकडचं ते थोडं थोडंसं म्हणजे अजून निबर आहे थोडं, आणि हे जास्त पिकलेलं आहे. तर मंडळी शेतामध्ये जेव्हा आपण असतोय शेतात, शेतकऱ्याच्या शेतामध्ये असा रानमेवा असतोय बघा खायला.
तेल टाक.
तर आमची रेसिपी पण चालू आहे, नुसतं खायला भेटणार आहे आज आपल्याला.
आता आपली कढाई गरम झाली, त्यात आपण तेल ओतून घेऊ.
या रानमेवा खायला एकदम छान असं आणि गोड असणार आहे बरं का.
आपण तेल टाकले आता गरम व्हायला.
मंडळी, अक्काच्या हातची आणि तुमच्या वहिनीच्या हातची रेसिपी एवढी छान होती का नाही.
गरम झाले हे टाक.
आज मटकीची काळ्या मसाल्याची भाजी आहे, एकदम छान. या सीताफळ खायला. गावरान सीताफळ आहेत आपल्या शेतामध्ये, भरपूर झाड आहेत, एक 10-20 झाड आहेत आणि आम्ही झाडाचे तोडून खातो असे डायरेक्ट. आता ह्या बिया मागं टाकली पुन्हा उगणार, पुन्हा रानमेवा खायला आपल्याला. तुला देऊ खायला सोनाली? नको आका तुला,
भाजी करू भात हां
तुम्ही काय करा आता समोर येऊन झूम घ्या.
आका तुला देऊ थोडं खायला.
नग नग.
तर मंडळी या सीताफळ खायला. तर बघूयात आता रेसिपी चालली अक्काची आणि त्यांची. मी जरा सीताफळाची मजा घेतो आणि अक्काची रेसिपी पण तुम्ही बघा बरं का शेवटपर्यंत.
आता तेल गरम झालंय आपलं, त्यात आपल्याला मोहरी आणि जिरे टाकून घ्यायचे. हे बघा, हे छान तडतडलेत. आता आपण एक कांदा टाकून घेऊ. हे आपल्याला चमच्यान चांगलं हलवून घ्यायचंय.
लसूण आणि अद्रक
थांबा.
द्यायचा कांदा असा लालसर उठून द्यायचा.
फोडणीचा खमंग वास सुटला.
आता आपला कांदा लालसर भाजलाय, त्यात आपल्याला हे अद्रक लसूण आणि खोबरं पेस्ट केलेली आहे, हे बारीक चांगलं कुटून घेतलंय, हे टाकून घेतलंय. आता हे एक बारीक टोमॅटो चिरलेला आहे आपण, आता हे टोमॅटो टाकून घेऊ. आता आपल्या त्यात हा कढीपत्ता टाकून घ्यायचा.
असं मस्त हलू हलू घ्यायचं असं.
कढीपत्ता गावरान तो वास येतोय आहे का नाही खमंग.
आता हे मसाला आपला चांगला परतलाय, त्यात आपल्याला थोडीशी हळद टाकायची. हे आपण कांदा मसाला घेतलेला आहे, कांदा मसाला टाकून घेऊ. हे घरचं आपलं काळं तिखट आहे, हे तिखट टाकून घेतले आता. आणि हे आता आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं.
आता आपण ही मटकी ना चांगल्या पाण्याने स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. आता ही
मंडळी, मसाला भाजला तर एकदम खमंग वास सुटलाय. मला तर असं झालंय कधी वाढते अक्का आणि कधी नाही. आता
आता हे मसाला चांगला परतलाय.
चांगला मसाला परातला आता त्याच्यामध्ये आपण ही मटकी टाकून घेऊ. आता
आता ही मटकी टाकली आपण, हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि ह्याच्यावरून लगेच चवीनुसार आपल्याला हे मीठ टाकून घ्यायचंय.
ते कांदा आणि शेंगदाणे असे बारीक करून घेतलेले आहेत. आता हे आपण थोडं थोडं पाणी टाकून असं कालून घेऊ. आता असं कालून घ्यायचं आपल्याला, थोडं थोडं पाणी घालून.
मंडळी, चुलीत भाजलेला कांदा जर घातला ना भाजीला एकदम छान होतं बरं का.
हे का आपण कसं मस्त असं कालून घेतो आता. मग
आणि अक्का नेहमी काळ्या मसाल्याची भाजी करताना कांदा भाजून घालते बघा चुलीत.
आता हे आपण कसं कालून घेतलाय, आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आता
काय काय होतं ते?
शेंगदाणे दोन कांदे भाजलेले चुलीमध्ये.
तर मंडळी, सासू सुनाची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा.
आणि त्यात आपल्याला हे थोडंसं पाणी घालायचं.
बघा मटकीची भाजी,
मग आताच नको. हे बघा, हे आपला मसाला चांगला परतलाय, त्यात आपण आता थोडंसं पाणी घालून घ्यायचं. हे बघा, थोडंसं पाणी टाकलंय आपण, चांगलं आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं.
वा एकदम खमंग अशी भाजी झालेली बघा मंडळी.
ही आपल्याला कोथिंबीर चिरलेली आहे, अशी वरून टाकून घ्यायची.
तर हे बघा मंडळी, मटकीची छान अशी भाजी या ठिकाणी होती बघा. आणि थोडीशीच केलेली आहे कारण आम्ही तिघच आहेत खायला आज.
मस्त आपली भाजी आता शिजली. आता ही मस्त वास सुटलाय भाजीचा. आता आपली भाजी शिजली, आता आपण उतरून घेऊ. आता
झाली आहे का भाजी?
हा झाली भाजी. आता आज मला जेवण नाही दाखीत मी, आज मला उपास आहेत नवरात्राचे.
मंडळी, अक्काला नवरात्र उपवास आहे आणि मी पण जेवण केलेलं आहे. पण
आज मधला मुलगा जेव घालणार आहे आज इथं.
तर आमचे मोठे बंधुराज आलेले आहेत, आता ते जेवणार आहेत बघा. तर मंडळी बघा, रेसिपी खायला बी लहान माणूस आलेला आहे, त्यामुळं काय भाकरी पुरणारच आहेत. अगं पुरणारच नाही. <laughs>
राहते आता.
हे पाणी
एकदम रानमेवा आहे, सगळं रानातलं जे बघा. लिंबू आणलं तोडून लगेच अक्काने.
अक्का उद्या काय करायचं आहे?
खिचडी.
खिचडी
हम्म.
येऊन बसावं लागेल. तर मंडळी उद्या खिचडीची रेसिपी आहे आणि ती बी बासमती तांदळाची आणि अक्काच्या हातची एकदम गावरान पद्धतीची उद्या खिचडी बनवणार आहे. आज अक्काने
कशी झाली भाजी?
भाजी एकदम मस्त.
तर अक्काने आज
आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटतो ना आता लिहून पाठा.
तर मंडळी नक्की लिहून पाठवा, कमेंट करा. अक्काला कमेंट वाचून दाखवत असतात आम्ही. आणि आजची मटकीची भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. तर मंडळी मोड आलेली मटकी आहे ना खूप आरोग्यासाठी फायद्याची असती, तर मोड आलेली मटकी नक्की खायला पाहिजे. तर मंडळी या जेवायला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.